6 जानेवारी हा दिवस महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो, कारण महाराष्ट्रात Darpan हे पहिलं मराठी वृत्तपत्र मुंबई येथे 1832मध्ये प्रकाशित झालं. त्या काळी ते मराठी आणि इंग्लिश अशा दोन भाषेत छापलं गेलं होतं. यातलं मराठी व्हर्जन हे स्थानिक लोकांसाठी म्हणजे लोकलसाठी होतं आणि इंग्लिश व्हर्जन हे त्या काळच्या सत्ताधारी ब्रिटिश लोकांसाठी होतं. Darpan हे न्यूजपेपर ज्या मराठी व्यक्तीने सुरू केले त्यांच्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच मराठी न्यूजपेपरच्या प्रवासाची संपूर्ण रंजक माहिती सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. ही माहिती तुम्हाला यूट्यूबवर दुसऱ्या चॅनलवर कुठेही मिळणार नाही, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवर जर कधी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. नमस्कार, मी अजिंक्य आणि तुमचे स्वागत करतो clear cut मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ज्या व्यक्तीने मराठी भाषेतील पत्रकारितेची मुहूर्तमेढ रोवली ती व्यक्ती म्हणजे बाळशास्त्री जांभेकर. 19व्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात मराठी समाजमन घडवण्यात जांभेकरांचा मोठा वाटा होता. कोकणातील राजापूर तालुक्यातील पोंभुर्ले गावी यांचा जन्म झाला. बाळशास्त्री हे अनेक विषयांचे अभ्यासक, अध्यापक, लेखक, सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार म्हणून आपल्या कार्याचा ठसा 1832 ते 1846च्या काळात त्यांनी उमटवला. भारतात वर्तमानपत्राची सुरुवात कशी झाली? ब्रिटिशांनी भारतात येताच कोलकातामध्ये bengal gazette नावाचं इंग्रजी मॅगझिन 29 जानेवारी 1780मध्ये सुरू झाले. समाज प्रबोधन करण्यासाठी न्यूजपेपर हे महत्त्वाचं साधन आहे असं लोकांना हळूहळू समजायला लागलं. कालांतराने आपले विचार प्रखरपणे मांडण्यासाठी न्यूजपेपर हे प्रभावी माध्यम आहे हे सुद्धा लोकांना समजायला लागलं. यानंतर अनेक भारतीय भाषांमधील वृत्तपत्र निघू लागले. ब्रिटिशांनी भारतात आपले बस्तान सार्वजनिक केल्यानंतर पाश्चिमात्य संस्कृती व भारतातील पारंपरिक जुन्या मूल्यांशी संघर्ष निर्माण झाला. पाश्चात्य संस्कृतीच्या परिचयामुळे भारतातील पंडितांना आपल्या संस्कृतीतील जुन्या अमानुष चालीरीती, समाजातील वर्णव्यवस्था, जातीभेद, स्त्रीदास्य, सतीप्रथा, अस्पृश्यता, बालविवाह आदी जुन्या मूल्यांचा पुनर्विचार करण्यास भाग पाडले. समाजाची प्रगती साधायची असेल तर समाजातील भेदाभेद गेले पाहिजे याची त्यांना जाणीव झाली. ब्रिटिशांनी तेव्हा इंग्लिश पेपर सुरू केले, पण त्यावेळी सामान्य जनतेच्या प्रश्नांना त्या पेपरमध्ये विशेष महत्त्व देण्यात येत नव्हते. तसेच वृत्तपत्रांवर सरकारचे सुद्धा विशेष लक्ष असायचे. त्यावेळी जहाजांमधून येणाऱ्या जाणाऱ्या प्रमुख व्यक्तींची नावे, सरकारी जाहिराती असे मजकूर वृत्तपत्रात प्रसिद्ध करण्यात येत होते. त्यामुळे भारतीय सुशिक्षित वर्गात वृत्तपत्र ही संकल्पना रुजू लागली. इंग्रजी भाषेत वृत्तपत्रे निघतात तर भारतीय भाषातही वृत्तपत्रे का निघू नये असा प्रश्न त्यावेळेस निर्माण झाला. बेंगॉल गॅझेटच्या आगमनानंतर तब्बल अर्ध्या दशकाने म्हणजेच 52 वर्षांनी 6 जानेवारी 1832 रोजी बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पणच्या रूपाने पहिलं मराठी न्यूजपेपर सुरू केलं. दर्पणचा अर्थ आरसा असा होतो. एकूणच समाजाला आरसा दाखवण्यासाठी त्यांनी हे नाव ठेवले असावे. दर्पणची जेव्हा मुंबईमध्ये छपाई झाली त्यावेळी बाळशास्त्रींचे वय अवघे 20 वर्ष होते आणि सामाजिकतेचे भान त्यांच्याकडे होते. परकीय सत्तेला उलथून टाकायचे असेल तर समाज जागृती घडायला हवी आणि त्यासाठी लेखणीला पर्याय नाही हे त्यांना फार पूर्वी समजले होते. दर्पणचा पहिला अंक 6 जानेवारी 1832 रोजी प्रकाशित झाला. इंग्रजी आणि मराठी अशा जोड भाषेत प्रकाशित होणारे हे वृत्तपत्र. या अंकात 2 कॉलम असत. उभ्या मजकुरात एक कॉलम मराठीत आणि एक कॉलम इंग्लिशमध्ये असायचा. मराठी मजकूर अर्थात सर्वसामान्य जनतेसाठी होता आणि इंग्रजी मजकूर हा वृत्तपत्रात नेमके काय लिहिले आहे हे राज्यकर्त्यांनाही समजायला हवे यासाठी होता. त्या काळी भारतात न्यूजपेपर्स ही नवीन कॉन्सेप्ट होती, त्यामुळे सुरुवातीला पेपर वाचक सुद्धा कमी होता. पण कालांतराने लोक पेपरमध्ये व्यक्त केलेल्या विचारांचे कौतुक करू लागले. त्यावेळी पेपर हा 1 रुपयाला मिळायचा. आज जरी ही किंमत कमी वाटत असली तरी त्या काळाच्या हिशोबाने ही किंमत खूप जास्त आहे. त्या काळी 1 रुपयात 5 ते 6 जणांचे कुटुंब एका दिवसाचं राशन म्हणजेच गहू, तांदूळ, तेल, भाजीपाला इत्यादी खरेदी करू शकत होते. आता तुम्हाला अंदाज आला असेल की पहिलं मराठी पेपर हा किती महाग होता आणि आजचा पेपर जवळपास 3 रुपयाच्या आसपास मिळतो. यावरून तुम्हाला अंदाज आला असेल की पहिलं मराठी न्यूजपेपर हे किती महाग होतं. जांभेकर हे महाराष्ट्रातील पहिल्या पिढीतील समाज सुधारक होते. Darpan हे बाळशास्त्रींच्या हातातील एक लोकशिक्षणाचे माध्यम होते. त्यांनी त्याचा उत्तम वापर प्रबोधनासाठी करून घेतला. दर्पणमधून त्यांनी विधवांच्या पुनर्विवाहाचा प्रश्न व वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रसार अशा विषयांवर हात घातला. त्यावर विचारमंथन होऊन पुढे त्याचे रूपांतर विधवा पुनर्विवाहाच्या चळवळीत सुद्धा झालं. देशाची प्रगती, आधुनिक विचार आणि संस्कृतीचा विकास यासाठी वैज्ञानिक ज्ञानाची गरज आहे. तसेच सामाजिक प्रश्नांकडे पाहण्याचा विवेकनिष्ठ प्रश्न म्हणजेच रॅशनल माइंडसेटसाठी वैज्ञानिक शास्त्रीय ज्ञानाच्या प्रसाराची आवश्यकता सुद्धा आहे, याची त्यांना त्यावेळेस जाणीव झाली होती. विज्ञाननिष्ठ मानव उभा करणे हे त्यांचे स्वप्न होते. थोडक्यात काय तर त्यांना आजसारखा मॉडर्न समाज हा 200 वर्षांपूर्वीच अपेक्षित होता. यावरून त्यांच्या दूरदृष्टीचा अंदाजा आपल्याला येऊ शकेल. साधारणपणे 1830 ते 1846च्या काळात समाज बहुसंख्येने निरक्षर, अंधश्रद्धाळू आणि अज्ञानी होता. दर्पणवर सुरुवातीपासून बाळशास्त्री जांभेकर यांच्या विचारांचा आणि व्यक्तिमत्वाचा ठसा होता. Darpan अशा रीतीने 8.5 वर्षे चालला आणि जुलै 1840ला त्याचा शेवटचा अंक प्रकाशित झाला. Darpan सारखे पेपर नंतर बरीच मराठी वर्तमानपत्रे महाराष्ट्रात येऊन गेली. कालांतराने प्रचार माध्यमाची साधने आधुनिक होत गेली. नंतरच्या काळात आकाशवाणी, रेडिओ माध्यमातून बातम्यांचा प्रचार सुरू झाला. पुढे दूरदर्शनच्या माध्यमातून भारताने व्हिज्युअल मीडिया याचं नवीन स्वरूप पाहिलं. तेव्हा हिंदी बातम्यांसाठी आणि मराठी बातम्यांसाठी दोन वेगळी चॅनल्स होती. आज बघितलं तर असंख्य अशी न्यूज मीडिया चॅनल्स आहेत. खरं तर आज एवढ्या संख्येने मीडिया चॅनल्स आहेत, परंतु मीडियाचे हाल हे सर्वांना माहिती आहे. त्या काळी ब्रिटिश सरकारने जसं स्वतःच्या स्वार्थासाठी पेड मीडिया सुरू केलं होतं, तसंच काहीसे हाल आजच्या मीडियाचे आहेत. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारिता ह्या पेशाला बघितलं जातं. शासनकर्त्या सरकारला कठोर प्रश्न विचारणे आणि सामान्य जनतेच्या प्रमुख समस्यांचा पाठपुरावा करणे हे प्रमुख काम पत्रकारितेचं आहे. परंतु आज आपण या उलट दृश्य पाहतो. काही पैशांच्या जाहिरातींसाठी आणि भीतीपोटी आजकालची मीडिया ही सरकारला प्रश्न विचारू शकत नाही.
आणि TRPच्या चक्करमध्ये फालतू गोष्टी आपल्याला न्यूज चॅनलवर बघायला मिळतात. आपल्या महाराष्ट्रात 150 वर्षांपासूनच जांभेकर सारख्या लोकांनी निरक्षरता, अंधश्रद्धा व अज्ञानता दूर करण्यासाठी काम केलं. तसेच एवढ्या जालिम ब्रिटिश सरकारविरुद्ध सुद्धा त्यांनी ताशेरे ओढण्याचं काम केलं. आजच्या मीडियाला बाळशास्त्री जांभेकर सारख्या लोकांच्या योगदानाचा विसर पडलेला आहे. 6 जानेवारी हा योगायोगाने बाळशास्त्रींचाही जन्मदिवस आहे. त्यांच्या स्मृत्यर्थ हा दिवस पत्रकार दिन म्हणून महाराष्ट्रात साजरा केला जातो. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि सामाजिक परिवर्तनासाठी त्यांनी पत्रकारितेचा वापर केला. त्याचबरोबर जातीभेद निर्मूलन आणि विधवा पुनर्विवाह यालाही त्यांनी प्राधान्य दिलं. म्हणूनच त्यांचा उल्लेख आद्य समाज सुधारक असाही केला जातो. महाराष्ट्रात सुरू असलेल्या सर्वच वर्गातील वृत्तपत्र आणि मासिकांना बाळशास्त्रींनी एक वाट दाखवली आहे. बाळशास्त्रींनी साधारणपणे इसवी सन 1830 ते 1846च्या काळात आपले योगदान महाराष्ट्राला व भारताला दिले. बाळशास्त्रींचे अल्पावधीच्या आजारानंतर मुंबईत निधन झाले. तर मित्रांनो, पत्रकारिता ही नेहमी काटेरी वाट असलेला पेशा राहिला आहे. तर मराठी पत्रकार दिनानिमित्त आपण ही आशा करूया की आजच्या पत्रकारितेला सुद्धा सोनेरी दिवस येण्यापेक्षा धाडसी दिवस येवो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. सबस्क्राईब केला असेल तर सोबतच बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.